नमस्कार मित्रांनो, आजची सुंदर बोधकथा पर्वत आणि उंदीर. एकदा एक पर्वत आणि उंदीर यांच्यात वाद सुरू होता. श्रेष्ठ कोण यावर ते भांडत होते. पर्वत म्हणाला, तू किती छोटा प्राणी आहेस. तू माझ्याकडून अजिबात मोठा नाहीस. तू फार लहान आहेस. असे म्हणून तो त्याला चिडवू लागला. उंदराला फार वाईट वाटत होते. उंदीर पटकन म्हणाला, मला माहीत आहे की मी तुझ्या एवढा मोठा नाही, पण तू तरी कुठे माझ्या एवढा लहान आहेस. पर्वत म्हणाला, मोठ्या आकाराचे अनेक फायदे असतात. मी मोठा असल्याने आकाशात वाहणाऱ्या ढगांना अडवू शकतो. पर्वताला मात्र स्वतःवर गर्व होता. उंदीर म्हणाला, तू ढगांना अडवू शकतोस, पण तुझ्या पायथ्याशी मी मोठे बिळे करतो, तेव्हा तू मला अडवू शकतो का? छोट्या उंदराने आपल्या चतुराईने पर्वतावर मात केली व तो आपल्या बिळात घुसला. तात्पर्य एवढेच, छोटा असो की मोठा, प्रत्येकाला स्वतःचे महत्त्व असतेच. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.